गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 5:30ला उठून 6:30ला तुमचं स्वागत करतो, कारण मी 6:30ला इथे पोचलो आहे ना. तर आजचा व्हिडिओ असणार आहे सातपाटीचा मच्छी मार्केट. ऑफकोर्स थंबनेल बघूनच तुम्ही क्लिक केलं असेल. नारळी पौर्णिमेच्या नंतर बोटी खूप जात असतात, म्हणून आपण आता चाललो आहे सातपाटीला. बऱ्याच अशा बोटी गेल्या असतील आणि ते येतही असतील. आणि आता जेटी आलेली आहे, सो लगेच पटकन बसून आपण सातपाटीच्या मार्केटमध्ये जाऊया, जिकडे किती मच्छी बघायला मिळणार यावेळेस ते पण बघूया आणि भाव पण जाणून घेऊया. तसं आपल्या मुरबा, satpati, नांदगाव, नवापूर त्या एरियातल्या बऱ्याचशा लेडीज इथे जात असतात सातपाटीला मच्छी घेण्यासाठी आणि मग बाकी ठिकाणी विकत असतात. बाय the way, माझी हेअरस्टाईल बघू नका, पूर्ण जंगलीसारखी हालत झाली माझी. चिंपांजी माकड तो पण नाही, त्याची तरी हेअरस्टाईल चांगली असते, पण माझी तर काहीतरी वेगळीच झाली. तर आता आपण डायरेक्ट जाऊया बोटीमध्ये. तसे आता बरेचसे लोक येत आहेत कामावर जाणारे इथून, पण आपण आता आपली पॅन्ट जरा वर करून जाऊया. हे बघा, समोरून मच्छीच घेऊन जात आहेत आता आणि इथून बोटीतून काढत आहेत मच्छी. हे बघा किती मोठी आहे, एवढी मोठी आहे ही. आणि अजून तर ट्रे खाली करत आहेत तिथे. हे बघा, हे चप्पल, शिंगाळे आहेत ना? हा, शिंगाळे आहेत. अजून आहे मच्छी. आणि अजून तर बोट खालीच करायची आहे. आत्ता सुरुवात केली आहे का? खूप बाकी असेल ना अजून?
नाही, चालू केलं की.
संपले का मधलं?
मधलं संपलं, आता थोडंच आहे. ते ताणला बरोबर बोल. ए बोल रे.
हा,
युट्यूबवर येईन तू.
कशाला टाकली शिंगाई मोठे?
इथे मुशी आहेत आणि इथे पण सगळे मिक्स आहेत, शिंगाळे आणि हे ते सगळं.
मी घाबरेल अख्ख्या गावाला मी घाबरतो. बस बस, लांब ना
बाकी तिकडनं मच्छी खाली करत आहेत त्या बोटीतून.
ते थांब मॅडम, माणसं कमी आहे ना.
त्यांची स्टोरेज रूम तिथे आहे ना, तिकडनंच खाली करून आणत आहेत.
एक एक चप्पलाला चप्पलाला बघ ए लडकी इकडे हात नाही उठे.
आपण डायरेक्ट आता मार्केटमध्ये जाऊ.
सरळ सरळ त्या बाजूने गेलो सरळ की मग लेफ्ट साईडला मार्केट आहे. आज ज्या दिवशी मी आलोय ना त्या दिवशी काय वार आहे, सोमवार, 11 तारीख आहे. ते पण असे ट्रे आहेत आणि मच्छी बऱ्याच अशी बोटी आल्यात असं मला वाटत आहे. इन्फॉर्मेशन मिळालेली मला तशी, पण येतात. म्हणजे मी इथे प्रत्येक वेळेस का येतो, कारण satpati आहे ना एकदम स्वस्तमध्ये आणि एक चांगल्या मच्छी मिळते ना, म्हणून इथे प्रत्येक वेळेस यायला वाटते. आणि इथून घेऊन गेलो की कसे ताजी मच्छी मिळते. बोट आली लगेच चटकन घेतला, पटकन घरी जाऊन घेऊन गेलो, बनवली का खाल्ली, झालं काम. आणि मला जवळही पडते ना इथे. हे आपल्या समोर होते तेच आहेत, मोठी मोठी मच्छी घेऊन जातात. हे बघा, सुरुवातच आपल्याला एवढ्या मोठ्या मच्छीने बघायला मिळते. आई कशा विकत आहेत मच्छी? एक
आता सगळे स्वस्त आहे.
श्रावण चालू असल्यामुळे ना.
हा, श्रावण चालू आहे ना, म्हणून स्वस्त आहे. त्याचे 1,500 केले, त्याचे 200च केले.
हो, हे एवढे सगळे, बापरे.
हा, खराब झाले. तू युट्यूबला टाकेल तर मग त्यांना वाटेल की स्वस्त आहे, पण आता श्रावण महिना आहे ना, मच्छी पण कामाला आहेत ना, म्हणून तो स्वस्त आहे.
हा, श्रावण महिना म्हणून जरा मच्छी स्वस्त मध्ये विकून काढत आहेत.
नरम आहे. याचे 5,000 सांगितले.
हे
हे पोत्याचे.
हो, हे 5000 आहेत. म्हणजे श्रावण चालू असल्यामुळे मच्छीचा भाव जरा कमी पडलेला आहे, खूपच कमी झालेला आहे. इथे पण आहे, थोडी लहान कावलेट आहेत, थोडी मोठी पापलेट आहेत आणि आणखी मोठी मच्छी आहे. खूपच लहान कावलेट आहेत तशी तर बोलायला गेलं तर. हो, इथे पण आणलं.
नको बोलतो.
मुशी आहे, मुशी, ही वाली मुशी आहे. त्या बाजूला हलवा आहे. कोलबी तर तशी मोठेच आहेत, मुशा पण मोठ्या आहेत. आणि हा एवढा मोठा गोल्डन मासा, कोणता मासा तो? आणखी इथे पण आहे मोठी कोलबी, तशी बरीच मोठी आहे. इथून जर बघितली तर अशी खूप सारी मोठी मच्छी आहे.
आणि शिंगाळ्याची जर साईज बघितली तर ऑलमोस्ट 1-2 1 किलोच्या वरतीच आहेत सगळ्या. सर्वात लहान तर 1 किलोचीच असेल अशी बघायला गेलो तर. साईज पण तुम्ही बघू शकता, खूपच मोठी आहे. आता जर हाताला लहान दिसली असली तरी पण ती खूप मोठी आहे, 2 ते 3 किलोच्या वरती असू शकते. या बाजूला पण आहेत बऱ्याच शिंगाळ्याचे इथे ट्रे आहेत आणि तिथे पण आहे. आणि मुशी इथे आहे. चप्पल मासा शिफ्ट करत आहेत त्या तिथून या बाजूला. ओ, ही पण तेवढीच मोठी आहे, पण तेवढी मोठी सगळी. हो, तो विकून गेल्यात हे वाले. अजून तर टेम्पोमधून हे खाली करत आहेत. बरेच असे आपल्याला मुशी आणि शिंगाळे बघायला मिळते इथे. शिंगाळी तिकडे आहेत, इथे पण शिंगाळीच आहेत, तिथे पण शिंगाळीच आहेत. अर्धा मार्केट आपल्याला शिंगाळ्यातच मिळेल. शिंगाळ्याचा इथे ट्रे लावून ठेवलेले आहेत. आणि लहान कावलेटी आणि तशी मोठी पापलेट पण आहे.
नाही, दोन बारकातले ते आहे ना.
या बाजूला इथे मोठा मासा, ही वाली, ही इथे मुशी आहे, तिकडे चप्पल आहे. या बाजूला शिंगाळी आहेत. आणि ही तर ऑलमोस्ट 3 फुटाची असू शकते सुरुवात ते एंडपर्यंत, एवढी मोठी आहे. भाव जर करायला गेलं तर इथे बघू शकता त्यांचा लिलाव चालू आहे आणि भाव ठरवत आहेत सगळ्या लेडीज. प्रकारचे लेडीज आहेत ना, घेतात आणि बर्फात भरून ना घेऊन जातात, म्हणजे विक्रेत्यांसाठी. अरे बापरे, हा मुशी बघितली का किती मोठी आहे ही, अख्खी हातगाडी भरलेली आहे ती. थोडी जवळ जाऊन दाखवतो. पूर्ण हातगाडी भरून एवढी मोठी आहे ही मुशी. इथे जो मार्केट भरलेला आहे ना आत्ता, सगळ्या एवढ्या मार्केटमध्ये हीच एक मोठी मच्छी आहे, सर्वात मोठी. पूर्ण हातगाडी भरून आहे ही. ही विकली गेली तर कितीला विकली जाईल?
पहिले किंमत बरीच होती, आता 8, 10, 8,000, 10,000 आता असं नाही.
ही 10,000 पर्यंत ही जाऊ शकते. आणि जर असा श्रावण जर सोडला तर बाकीच्या महिन्यात
नाही, तसं काय नाही, पहिले जात होता, आता काम भाव जाम कमी झाला ना, त्यामुळे कोण घेत नाही.
हां असं.
तरी पण 10,000 पर्यंत जाऊ शकते ही एवढी मोठी मच्छी. माझ्या मागे जी तुम्ही मच्छी बघतायत ना, शार्क मच्छी, मुशी जी लहान असते ती, आणि ती या मार्केटमध्ये सर्वात मोठी मच्छी आहे, जी ऑलमोस्ट 10,000 पर्यंत जाईल असे ते बाबा बोलले मला. म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये एवढी मोठी मच्छी आहे ती, खूप मोठी आहे, पूर्ण हातगाडी भरून आहे ती. सो आपण आता आणखी मार्केट बघू. इथे पण चप्पल मासा आहे, मुशी आहे. होलसेलमधला भाव कसा कमी आहे जास्त होत राहतो, म्हणून तुम्ही येतील तेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल भाव किती आहे, कसं आहे आणि काय आहे ते. हे बघा, अजून असेच मुशीचे ट्रे आणत आहेत. मुशीचे सगळे लाईन लागून आहेत, इथून तिथपर्यंत सगळ्या मुशीचे आहेत. इथे कावलेट आहेत लहान. आणि ही काठी आहेत ना आई, बागडे आहेत, काठी आहेत, काठी आहेत ना? कितीला विकत आहेत?
सगळे पाहिजे.
नाही, कितीला विकणार असं दिले तर?
सगळे काय सांग ना, सगळे 1000 रुपये दादा.
हां, सगळं 1000 रुपये असं. आणि हे?
त्याचे 300.
हो, म्हणजे हे 300 आणि ते 1000.
हे पण मस्त लागते दादा खायला.
हे काय आहे?
पाले.
पाले आहेत असं.
बोल तू काय देईल ते. हे पाखड आहेत.
पाखट ना?
हा.
कितीला देणार ते?
त्याचे 700 रुपये, 300ला देईल.
सगळे मिळून?
हा, सगळे. खास मस्त खायला, काटे नाही का काय नाही.
तशी मच्छी ताजी तर वाटत आहे आता.
ताजे आहे, ताजे, एकदम ताजे, एकदम ताजे.
700 बोलवत होते, 300ला द्यायला रेडी आहेत. म्हणजे 3 आहेत बरं का, एक मोठा आहे, एक लहान आणि एक त्यापेक्षा थोडं लहान आहे.
3 आहेत.
असे 3 आहेत, 300ला द्यायला रेडी आहेत.
ते मच्छी नसली ना तर एकाच 500ला जाईल.
तर आणखी इथे पण असा लिलाव चालू आहे. आणि आजीकडे मच्छी आहे, आईकडे. हा एवढा मोठा मासा. इथे पण अजून 2 आहेत आणि तिकडे हलवा आहे. बाकी त्या बाजूला जो आहे ना तो तिथे रिटेल मार्केट लागतो, जो येल्लो कापड आहे त्या बाजूला. तिथे या बाजूला बघितलं तर मुशी आणि दाताड आहेत. नको. बरेचसे लेडीज काय करतात ना, हे तिन्ही जे टोपले आहेत ना ते एकत्र असतात, म्हणजे पूर्ण एक वाटा घेतात आणि मग 3 करून विकतात असं आहे. म्हणून कधी कधी भाव जास्ती असतो आणि नंतर मग कधी कधी कमी असतो. जिथे तुम्हाला जास्ती मच्छी मिळेल तिथे भाव कमी मिळेल, जिथे थोडाफार कमी मच्छी आहे तिथे थोडा भाव जास्ती मिळेल असं. एवढा पूर्ण असा मार्केट भरलेला आहे श्रावण चालू असला तरी पण. चला आणखी थोडं पुढे जाऊन बघूया आपण.
हो, इथे पण मच्छी आहे. आई कितीला देणार आहे? कितीला? 300ला. 300ला बरेच आहे तिथे. 300ला वाट्या लावलेत, पण बऱ्याच अशा मच्छी आहेत तिथे. 3, 6, 9 आणि बऱ्याच आहेत, म्हणजे खूप आहेत, 20 ते 25 असतील. म्हणजे तुम्ही सुद्धा येऊन खरेदी करू शकता. जरी श्रावण असला तरी रोज असाच मार्केट भरतो. थोडं त्या बाजूला पण जाऊन बघू मच्छी किती मोठी आहे आणि किती नाही ती. भाव ठरवायला गेलो ना तर प्रत्येक ठिकाणी वेगळा मिळेल, कारण होलसेलचं मार्केट आहे. सो डिफरंट भाव मिळेल आपल्याला इथे. जरा शेड खालून आलो मी कालच. आणि इथे पण एवढीच मोठी मच्छी आहे, ऑलमोस्ट 3-2.5 फूट. ही शिंगाळी बघा किती मोठी आहे, माझ्या हाताचे डबल आहे, एकदम मोठी. एवढा हात होतोय त्याचा, दुसरा घेतला तर एवढा डबल. आणि जाडी पण तेवढीच आहे, जेवढी मोठी दिसते तेवढीच. म्हणजे खाते पिते घर की शिंगाळी है ये. काका, ओ काका, कितीला विकणार आहे गेले तर?
हे काय जसं भाव येईल तसं ऑप्शन होतं ना.
हां, पण अंदाजे तुमच्या हिशोबाने 1000पर्यंत.
1000पर्यंत जाईल.
सगळे ना हे सगळे की एक 1000ला असं एकही 1000ला जाऊ शकते गेली तर. पण ऑप्शनवर डिपेंड आहे ना, कोण कितीवर खरेदी करणार. देणारा जास्ती पण देईल, कमी पण देईल. तिथे पण तीच मच्छी आहे समोर. तिकडे चप्पल मासा पण खूप आहे. थोडंसं पुढे बघितलं तर पायाजवळ पोता मच्छी. आई, हा पोता विकला गेला तर कितीला जाईल अंदाज? हा हा अंदाज किती रुपये किलो जाईल?
किलोवर घेतील ते लोक, किलोवर घेतील.
हा, 300 रुपये.
हा, 300 रुपये.
हे काय नाही बोलत.
ओके, तर हा 300 रुपये किलो जाऊ शकतो. किती किलो असेल हा? किती किलो असेल अंदाज?
14-15 किलो.
14 किलो, 14-15 किलोचा असेल हा. 300 रुपये किलोने हिशोब करू शकता तुम्ही. इथे बघा किती मोठा आहे, एवढा मोठा असा मासा आहे. असं बघितलं तर रिटेल मार्केट अजून काही भरलेलं नाही आहे, पूर्ण खाली खालीच आहे इथून बघितलं तर. तसा पूर्ण मार्केट खाली आहे, कारण लेडीज अजून विकत घेतच आहेत होलसेलमधून. आणि ज्यांनी विकत घेतलेले आहे त्यांनी असे लावलेले आहेत मच्छी विकण्यासाठी. कावलेटी तशी खूपच लहान वाटत आहेत मला.
इथे बघितली तर बरीच लहान आहेत. कितीला भाव लावलाय? हां, पूर्ण. हो, 800ला आहे एक प्लेट पूर्ण. आणि ते पण तेवढंच का? हो. आणि या काकू असतात, तुम्ही रोज असतात का? रोज असतात काकू, असतात रोज इथे विकायला. तुम्ही येऊन घेऊ शकता आरामात. तिकडे आपल्याला बागडे पण दिसत आहेत, पण जायचं कसं? हो, या बाजूने जाऊन बघू. हां, हे बघा, या बाजूला बागडे आहेत हे, जे कितीला विकणार ते बघू आपण. काकू, कितीला विकले जाणार गेले तर? हां, 6000 सगळे ना? 6000 सगळे जाणार हे गेले तर. एवढे मोठे आहेत, म्हणजे मीडियम साईजचे तरी खूप मोठे आहेत हे. इथे पण आहेत ट्रेमध्ये भरलेले. त्या आई मच्छी घेऊन जात आहेत विकण्यासाठी. आणि तसं बघायला गेलं तर त्या बाजूने ज्या बोटी येतात ना, तिथूनच पूर्ण ट्रे भरून इथे असे मच्छी घेऊन येत असतात. हे बघा, अशा पूर्ण बोट खाली करून ट्रे घेऊन जात आहेत अजूनही, म्हणजे बोट अजून खाली झालेलीच नाही आहे. श्रावण चालू असला तरी मार्केट खूप भरलेला होता. मला वाटलेलं कमी भरेल असं करून, पण आलं तर बघितलं मी, भरलेला आहे बराच. आज सोमवार आहे, 11 ऑगस्ट. एकाने कमेंट केलेली कोणीतरी की जरा येतो तर डेट टाईम काय सांगत नाही. तर सकाळी 6:30ला मी इथे पोहोचलो, म्हणजे ऑलमोस्ट 6:45पर्यंत. तर आत्ता मी तुम्हाला दाखवतो बोटीत बर्फ कुठे भरतात ते. जरा चप्पल काढून जातो. आणि इथे ही बर्फाचं पूर्ण स्टॉक आहे. जी बर्फ फॅक्टरी आहे ना, आईस फॅक्टरी सातपाटीमध्ये, ज्याचा व्हिडिओ बनवलेला आहे मी, ते तिथूनच हा बर्फ आणलेला आहे. आणि ही बोट आहे वैभव. जरा असा वरून वरून चालत आलो. आणि त्या बाजूला बर्फ मध्ये भरत आहेत, शिफ्ट करत आहे तिथून तिथे. आता बोट जाणार कधी?
बोट जाऊन दुपारचे होता, दुपारी.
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 हो, तर त्या कंटेनरमध्ये ते शिफ्ट करत आहेत बर्फ, या कंटेनरमधला काढून. आणि नवीन बर्फ जिथे आणलेला आहे तो सुद्धा ॲड करतील ह्यामध्ये. तर अशा प्रकारे बोटीत बर्फ भरतात. आता बर्फ भरला पूर्ण तो वाला की दुपारपर्यंत बोट निघून जाईल. हे बघा, असे खाचे करत आहेत बर्फाला थोडेफार, जेणेकरून दोरी बांधून घेऊन जाता येईल. सो तुम्ही आता बघितलं बोटीमध्ये बर्फ कसं भरतात ते, काहीतरी मिळाली इन्फॉर्मेशन. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर सातपाटीला राहता, कुठे राहता, जिथे राहता तिथून कमेंट करा, पण करा.
आणखी कुठचा व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण सांगा. आणि मार्केट जो आहे तो 6 वाजल्यापासून भरलेला असतो, ऑलमोस्ट 5:45पर्यंत सुरू होतो भरण्यासाठी, 6पर्यंत पूर्ण भरतो. आणि हे बघा मच्छी असे भरून पटापट घेऊन जातात, कारण बोट त्या बाजूला पण आहेत ना आणखी, पूर्ण अशी लाईनच आहे बोटींसाठी इथून ते पूर्ण मार्केटपर्यंत शेवटपर्यंत. म्हणजे मार्केट त्या बाजूला आहे थोडंसं पुढे, तिथून ते एवढं असं पूर्ण बोटींसाठीच जागा आहे बाजूला. हो, 4.25 टन त्या बोटीत बर्फ भरायला लावलेला आहे, म्हणजे खूप झाला बराचसा. त्या समुद्रात जाईपर्यंत वितळत पण असेल थोडाफार प्रमाणात, जास्ती पण नाही, कारण तो स्टोरेज रूम कसा एअर पॅक्ड असतो ना, म्हणून.